या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी हा महाराष्ट्र बिहार बनवलेला आहे. बिहारमध्ये जसं रोज उठून फायरिंग केली जाते, रोज उठून महिलांवर अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो, त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्राचा बिहार बनलेला आहे. काय लावलं या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी? कुठे गेले देवेंद्र फडणवीस, कुठे गेले एकनाथ शिंदे? सुसंस्कृत महाराष्ट्राला भिकारी बनवणारे बनवणारे हे लोक, बिहार बनवणारे हे लोक कुठे गेले? रोज उठून त्या वर्षा बंगल्यावर गुंडांना प्रवेश दिला जातो. आमच्या संजय राऊत साहेबांनी रोज उठून ते दाखले दिलेले आहेत, फोटो फेसबुकवर टाकलेले आहेत, पेजवर टाकलेले आहेत, ट्विटरवर टाकलेले आहेत की एकनाथ शिंदे रोज उठून कुणाकुणाला त्यांच्या पक्षात प्रवेश देतात मिंदे गटामध्ये. त्यांचा मुलगा एकनाथ शिंदेचा मुलगा श्रीकांत शिंदे त्याच्या वाढदिवसाला कुठल्या कुठल्या गुंडांची त्यांच्या बंगल्यावर ये जा असते, त्यांच्या स्वागतासाठी कुठले कुठले गुंड त्या ठाण्यामध्ये पोस्टर लावतात. त्या सगळ्याची पोलखोल माननीय संजय राऊत साहेबांनी केली आहे. काय लावलं या महाराष्ट्राचं बिहार बनवलं आहे या पितापुत्रांनी. त्यात देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे गृहमंत्री. काय केलं हो गृहमंत्री तुम्ही या महाराष्ट्रातील जनतेसाठी? तुमची धाक आहे का नाही, वचक आहे का नाही पोलीस पोलिसांमध्ये? तुमचा एक आमदार कोण तो गायकवाड नावाचा पोलिसांसमोर पी आय समोर गोळ्या घालतो लोकांना. तो नितेश राणे म्हणतो की माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. मग कणकवलीमध्ये कोण आहे तुझा बाप? बाप आहे का कोण आहे तो? ते सांग या महाराष्ट्राला. तुझा बाप जर सागर बंगल्यावर बसला असेल, देवेंद्र फडणवीस तुझा बाप असेल, तर मग कोण आहे नारायण राणे? कोण आहे? या नितेश राणेने सिद्ध करून दाखवावं की पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही, माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला असं कोण म्हणतोय? नित्या राणे म्हणतो. पोलिसांना उघड उघड धमक्या देतो नितेश राणे. सदा सरवणकर पोलिसांसमोर गोळ्या घालतो, त्याला क्लीन चिट दिली जाते. नगरमधल्या एका दाम्पत्याला, कोणते वकील दाम्पत्य होते, त्यांना उचलून नेऊन त्यांचं अपहरण केलं आणि अत्यंत निघृण अशी हत्या केली गेली. महाराष्ट्रातल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, त्यांचं अपहरण करून त्यांच्यावर बलात्कार करून त्यांचा खून केला जातो आणि या महाराष्ट्राचा गृहमंत्री फक्त डोळे उघडे करून बघतो. काय लावलं या महाराष्ट्रामध्ये? आमच्या शिवसेनेच्या नेत्यांवर गोळीबार केला जातो. शिवसेनेचे मला वाटतं यांची सत्ता आल्यापासून दोन तीन आमचे शिवसैनिक मारले गेले. पुण्यामध्ये मध्यंतरी कुठला तरी एका शिवसैनिकाला मारलं गेलं.
हत्या केली गेली आणि पुण्यातील गुंड लोक हे या अजित पवारांच्या मुलाच्या घरी चहा पाण्याला जातात, एकनाथ शिंदेच्या वर्षा बंगल्यावर जातात, एकनाथ शिंदेच्या पोराच्या वाढदिवसाला जातात. देवेंद्र फडणवीसचे पण काही गुंडांबरोबर फोटो आहेत. पुण्याचा एक नामवंत गुंड आहे. खून, अपहरण, खंडणी असे गुन्हे असलेले दोनशे सदुसष्ट गुन्हेगार या सरकारनं पोचलेले आहेत का? मध्यंतरी परेड घेतली पुण्यामध्ये पोलिसांनी. अरे परेड काय घेता, एन्काउंटर करून टाका, पुण्यातली घाण काढून टाका. पुणे मुंबईमध्ये जे काय गुंडगिरी जे हिटलिस्टवर असतील खतम करा, गुंडगिरी भाईगिरी संपवून टाका. कशाला पाहिजे तुम्हाला गुंड लोक तुमच्या जवळ, तुमच्या आश्रयाला पाहिजे, तुमच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी पाहिजे. मध्यंतरी एका पुण्यातल्या एका गुंडाला मारलं गेलं. काय लावलंय? कोण ना कोण ह्याचा बदला हा घेतो, त्याचा बदला तो घेतो. अरे पण सामान्य जनतेमध्ये जी दहशत पसरली जाते, जागेसाठी भांडणं केली जातात, जागेसाठी मर्डर केले जातात, त्याच्यावर या पोलिसांची वचक नाही का? तुम्ही फक्त परेड घेताय. अरे घाला ना गोळ्या, कशाला परेड बिरेड कशाला पाहिजे या लोकांची? पुन्हा ते बाहेर आले, जामीनवर आले, पुन्हा कुणाचा मर्डर करणार. दिसता क्षणी गोळ्या घालून खलास करा, कीड नष्ट करा. परंतु या राजकीय लोकांचा दबाव या पोलिसांचा वर असल्यामुळं या सगळ्या घटना घडत आहेत. महाराष्ट्राचा बिहार बनवला या राज्यकर्त्यांनी. फक्त शिवसेना संपवण्याचे मनसुबे हे लोक रोज आखत असतात. शिवसेनेच्या आमदार E D, C B I, income tax दहा दहा तास चौकीची लावली जाते आणि हे वर्षा बंगल्यावर गुंडांबरोबर चहा पाणी करतात, जेवण करतात, हाडकं फोडतात. अरे काय लाज लज्जा आहे का नाही तुम्हाला? काय लावलंय तुम्ही या महाराष्ट्राचा? काय बिहार ब बनवला तर आहेच बिहार, बिहारपेक्षाही पत्थर हा महाराष्ट्र बनवलेला आहे. परंतु बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक, उद्धव साहेबाचा शिवसैनिक या महाराष्ट्राला बिहार बनवू देणार नाही. या महाराष्ट्राची गुंडगिरी, या महाराष्ट्राचा गुंडाराज खतम करणार आम्ही. रोज उठून कुठे ना कुठे फायरिंग केली जाते, सामान्य शिवसैनिकांवर गुन्हे दाखल केले जातात. आमच्यासारखे जे काय सत्य भूमिका मांडतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. करा, फरक पडत नाही. शिवसेनेसाठी हजार केसेस घ्यायला तयार आहे आम्ही. आमचं आयुष्य मातोश्रीसाठी वाहून टाकलेलं आहे आम्ही. तुम्ही काय आमच्यावर गुन्हे दाखल करताय? गुन्हे दाखल करा, त्या गुंडांवर करा, जे गुंडगिरी करून फायरिंग करून दहशत माजवतात ना पुण्या मुंबईमध्ये, इतर महाराष्ट्रामध्ये. माझ्या आया बहिणीचं अपहरण करून त्यांची कत्तल केली जाते, त्यांचं निगरूणपणे हत्या केली जाते, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर एन्काउंटर करून खलास करा. जो सत्याची बाजू मांडतो त्याला तुम्ही केसेस घालून बदनाम करण्याचं काम करताय. फरक पडत नाही आम्हाला असल्या केसेसचा. आम्ही आमचं जीवन उद्धव साहेबाशी वाहून टाकलेलं आहे, मातोश्रीसाठी वाहून टाकलेलं आहे. काय फरक पडत नाही आम्हाला असल्या केसेसचा. जनतेसाठी आणि या महाराष्ट्रातील जनतेसाठी हजार काय कितीतरी केसेस अंगावर घ्यायला आमची तयारी आहे, परंतु या महाराष्ट्राचा गुंडाराज खतम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि त्यांचा मुलगा या तिघांकड गुंडांची रांग लागलेली असते. रोज उठून त्या सागर बंगल्यावर अगर त्या वर्षा बंगल्यावर गुंडांचे प्रवेश दिले जातात. जे दोन दोन तीन तीन मर्डर केलेले गुन्हेगार आहेत, ज्या लोकांनी अपहरण करून खंडणी मागितलेली आहे, असे काही गुन्हे हिटलिस्टवर आहेत, पोलिसांच्या रेकॉर्डवर आहेत, अशा लोकांना त्या वर्षा बंगल्यावर हारतुरे घालून भगवा झेंडा हातात घेऊन त्याचा सत्कार केला जातो. काय या महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही काय समजता? नादान समजता का? काय बोध घ्यावा तुम्हाला या लोकांनी, महाराष्ट्रातील जनतेने? राज्यकर्ते बसलेला, गद्दारी करून तुम्ही सत्तेवर बसलेला आहात आणि गुंडांना प्रवेश देताय. काय तुम्हाला काय सम काय करायचं आहे या महाराष्ट्राचं? काय करायचं आहे? बिहार तर बनवलेलंच आहे तुम्ही सध्या, पण तुमची गुंडगिरी, तुमचा ही गुंडाराज आम्ही संपवून टाकणार. बाद झाला हे तुमची जी मस्ती आहे. गृहमंत्री बोला काहीतरी, गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री कुठे आहात तुम्ही? तुम्ही आता या देवेंद्र फडणवीसनं <clears throat> राजीनामा दिला पाहिजे गृहमंत्र्याचा पदाचा. तुम्ही फक्त शिवसेना संपवण्याचे स्वप्न बघताय, पण कायदा आणि सुव्यवस्थामध्ये तुमची वचक नाही, धाक नाही आणि तुम्हाला पोलीसही मानतही नाहीत. कोण गृहमंत्री काय या महाराष्ट्रातील जनतेला माहिती नाही. पोलिसांसमोर गोळीबार करता, काय राहिलं तुमचं? येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील जनता दाखवेल काय काय. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.